मालक, ही एवढं सोनं होतं, एवढं सोनं गहाण ठेवायचं होतं आणि थोडं पैसे पाहिजे होतं हो. मशीनवाला तर म्हणलाय की पुढचं पैसे मिळाल्याशिवाय मी काम चालू करणार नाही. हिरीचं काम थोडक्यात राहिलेलं आहे. आता राहिलेले पैसे मी कोणाला मागणार, पैसे कोण देणार आणि हिरीचं काम कधी चालू होणार? लय अवघड कठीण परिस्थिती झाली आहे.
काय झाले बाळा, का बरं चितागती बसला रे?
काय नाही आई, असंच बसलो बघ.
असंच म्हणजे काय? शेतात नेहमी मिशन चार दिवस झालं बंद आहे. काय झालंय काय नाही मला सांगत ना, मला शेताला बी नेत ना.
अगं आई, थोडं अडचण चालू आहे ग. आपण बजेट ठरवलं होतं, त्या बजेटमध्ये आपली हिर बसन आहे. पैसे जास्त चाललेत आहे. आता पैसे थोडं राहिले त्यांचं, तर ते पैसे दिल्याशिवाय आम्ही चालू करत नाही म्हणू लागली ती हिर. त्यामुळे चार दिवस झालं बंद आहे. आत्ता जाऊन आलो बघ शेतात.
एवढी अडचण असताना काम थांबलंय, मला का सांगितलं नाही मग तुम्ही?
अगं आई, तुला कसं सांगणार सांग, कुठल्या तोंडाने सांगायचं सांग बघ, काम थांबले म्हणून. तू तर काय करणार आता सांग मला.
योग्य अंगठी देते, योग्य कानातलं देते. हो आणि इकडे हात ही मोड आणि आण पैसे आणि करा काम चालू. असं थंड बसू नका. जा.
राम राम.
नमस्कारी नमस्कारी, या बसा.
मालक, ही एवढं सोनं होतं, एवढं सोनं गहाण ठेवायचं होतं आणि थोडं पैसे पाहिजे होतं हो. हे घ्या थोडं सोनं.
असले तर आहे ना माल?
हो, असले आहे.
बर.
हे घे दादा.
धन्यवाद सावकार. आई, बघ पैसे आले बघ आपलं. तू सोनं दिलं मग त्याचं पैसे आणलो. हे बघ आई.
दिनेश निवाल्याला आणि काम चालू करा.
होय आई, जाऊ का?
हा, जाऊ.
कसं आहे मित्रांनो, आपण आयुष्य जगत असताना आपल्या आयुष्यात अनेक संकट आणि कठीण प्रसंग येतच असतात मित्रांनो. परंतु या कठीण प्रसंगातून सुद्धा आपल्याला बाहेर निघता येत नाही मित्रांनो. कित्येक वेळा आपण प्रयत्न करूनही आपण बाहेर पडू शकत नाही. अशा वेळेस आपल्याला अलगद बाहेर काढते ते म्हणजे आपले आई आणि वडिलांचे प्रेम. त्यांचे प्रेम मा- मित्रांनो जगावेगळे असते बरं का. ते कधीही कितीही प्रसंगाने गाजले असले तरीही आपल्याला संकट समयी धावून येतात. त्यासाठी आपल्या डोक्यावरती आई वडिलांचा हात नेहमी असला पाहिजे. बरोबर आहे ना मित्रांनो?